सूर्य तळपल्याने राज्याला चटके बसतायत. गुरुवारी म्हणजेच काल 24 एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये ब्रह्मपुरी येथे देशातील उच्चांकी 45.6 अंश तापमानाची नोंद झाली. आज 25 एप्रिल रोजी विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात उष्ण लाट व उष्ण व दमट हवामानाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. राज्यात उन्हाचा चटका तापदायक ठरत असून उकाड्याने घामटा निघतोय. तुरळक ठिकाणी अंशतः ढगाळ हवामान अनुभवायला मिळतंय. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी पावसाने हजेरी लावली आहे. तुरळक ठिकाणी गारपिटीची नोंद झाली. कोल्हापुरातील हातकणंगले, सांगलीतील कसबे डिग्रज, जत येथे प्रत्येकी 10 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आज 25 एप्रिल रोजी सोलापूर, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा येथे उष्ण लाट येण्याची शक्यता असल्याने तसंच जळगाव, जालना, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्ण व दमट हवामानाचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. तर सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात दुपारनंतर गडगडाटी वादळासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.